नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या जेवायला. आज शेवग्याच्या शेंगाची भाजी करेल पा काळ्या मसाल्यात. दाखवू ग. घ्या पा. हा, अशी झणझणीत झाली लगे. तू अभि खाल्ली का ग?
मी घेतली थोडीशी आणि परत त्याच्यात टाकून दिली.
काऊन?
मी साबुदाणा खाल्ला.
सकाळचं उरेल आहे ना. आज मला शनिवार होता, तर आता तो काळ्या मसाल्याची भाजी खाल्ली.
हा.
आता तुला होणारं लेकरू बी काळच होईल. आता कसं करते?
नाही खाल्ली ना मग मी त्याच्यात टाकून दिली ना, खाल्ली नाही.
खाल्ली ना तो थोडी फार का आहे ना.
रस्सा खाल्ला इतको साग.
हा, मग सावळं होईन नाही काळं तर लेकरू. तुला तो बहिणीनं काय सांगेले, काय काय खायला सांगेले?
माझ्या बहिणीनं मला दूध, लस्सी, दही असं काय म्हणता येईल.
ढवळे पदार्थ काय सांगितले मंडळी.
हा.
त्याच्यामुळे लेकरू गोरं होईन. बरं, मग हे केशर काऊन खाते? लाल व्हायसाठी का? ढवळे पदार्थ खाल्ले तर ढवळं होणार लेकरू आहे ना. मग केशर तर लाल राहतं ना ते.
तस नाही सोनूश बाप्पा.
मग?
ती पद्धत आहे.
पण आता तो काळा मसाला खाल्ला ना, तो किती चुकीचं काम केलंय सोनूची मम्मी. ठुई ते खरगाट खाली, चांगलं वाटाना. आता कसं करती?
एवढं तेवढं चालत असं.
हा, पण तो खायच्या आधी विचार करायचा ना.
विचारच कस काय नाही आला काय माहित बाई मला.
तर मंडळी, बाईची जात किती हुशार राहते हे ध्यानात ठेवा तुम्ही. तिच्या बहिणीनं सांगितलं तिला की तू
हसू नका माझ्या बहिणीला सोनूच पप्पा. कोणती बी बहीण कोणत्या बहिणीला चांगलंच सांगत राहती.
याच्या माग काय लॉजिक आहे बरं?
काय लॉजिक?
पांढरं खाल्ल्यानं लेकरू पांढरं होतं, गोरं होतं म्हणून लॉजिक काय याच्या पाठीमागं? हम्म.
तितकी शिकेल नाही ना मी.
तोही बहीण तर शिकेल ना.
माझ्या बहिणीला मोठी शिकेले.
तर मंडळी, आज शेवग्याच्या शेंगा करेल होत्या एकदम झणझणीत.
यायला उपवास होता म्हणून मी काळ्या मसाल्याची भाजी केली आणि त्याच्यामुळेच मी खाल्ल्या गेली ती काळ्या मसाल्याची भाजी. नाही वरण केलं असतं तर गपचूप वरण खाल्लं असतं. याच्यामुळेच झालं सगळं.
तो एकच नंबर चविष्ट झाली. पण आम्ही जे खडे मसाले वापरतो ना भाजीसाठी, त्याच्यात जर लवंग आणि मिरे जास्त झाले की खाताना काही वाटत नाही, थोड्या टायमाना अशी अंगार होती तोंडाची. पण तोंडाला चवच आली. जेव्हा बी उपवास असला ना, संध्याकाळी असं काहीतरी चांगलं पाहिजे खायला, आहे की नाही?
तुमच्यासाठीच केली होती माई मॅम काळे मसाल्याची भाजी.
जाऊ दे आता, लय लोड नको घेऊ.
तर लोड नाही, आता मला झोपच नाही येणार.
ह्या सोनूच्या मम्मीनं काय केलं माहिती आहे का? काल संभाजीनगरला डॉक्टरना गोळ्या लिहून दिल्या ना,
सांगा सगळ्याला सांगा, आता लोक कोणीच नाही राहिलं त्याला तुम्ही नाव सांगितलं नाही म्हणून.
ती डॉक्टरची चिठ्ठी त्या फाईलमध्ये घातली आणि घरी घेऊन आली. आता त्या गोळ्या इकडे भेटूच नाही राहिल्या, त्या डॉक्टरजवळच्या मेडिकलमध्येच भेटत्या.
मला आहे 2-4 दिवसाच गोळ्या आता सध्या.
आता मी कुठून आणू गोळ्या? मला संभाजीनगरला जायला पुरण का आता? असे तर कामं आहे या सोनूच्या मम्मीची, आरगळ बरबळ कामं म्हणते त्याला. बाकी तब्येत वगैरे कशी आहे तुझी?
आता तब्येत आता लोक चांगली होती बाई मी, आता मला लय टेन्शन आलं.
तिला आता रात्री झोपल्यावर हातपाय फटफट करू राहिले आहे ना?
चालू झालं ते आता 2-3 दिवस झाले ना, झोपून राहिलं की पाय फटफट करते, झोपून राहिलं पाय फटफट करते. फिरत असल्यावर नाही करत बर का.
तर काळजी घे जर शिक.
काळजी घेते मी.
हा, खाया प्यायची बी काळजी घे, फळं वगैरे खात जा. ते काजू बदाम तर काही खाताना दिसूच नाही राहील तू.
संपले आता ते.
खरं सांग.
खरंच संपले.
डबल आणायचे मग?
आहे ना सोनू, 3 पाकिट होते ना ते काजू बदाम पिस्ताचे, तिन्ही संपले. तुम्हाला दिसत नाही की मी डब्बे घासले म्हणून सगळं खाली बिली करून संपून गेले ते आता.
डॉक्टर साहेबांना खाया प्यायचीच काळजी घ्यायला सांगेल तुला.
काय प्यायची काळजी घेते?
टेन्शन नका घेऊ म्हणे ती.
न घेऊ मग काळ्या मसाले भाजीच टेन्शन.
त्याचं बी न घेऊ, बाळाला जो प्रॉब्लेम सांगेल त्याचं बी न घेऊ. कमेंट वाचल्या मंडळी मी सगळ्या कालच्या व्हिडिओच्या, तर सगळ्यांनी सांगितलं की ते मेंदूत पाणी वगैरे जास्त सांगितले, त्याचं काही टेन्शन नाही घेऊ, काही होत नाही म्हणून.
नाही पण मग येतच ना हो टेन्शन येतच.
आणि देवाधर्माचं करा म्हणले.
देवाचं तर करतो आम्ही.
हा, सगळ्यांनी कमेंट केल्या की काही होत नाही म्हणून, तर खरंच काही होणार नाही आहे का नाही? आता सोनूच्या मम्मीचं फोटो सेशन बाकी राहिलं. 15 तारखेला तिला 7 महिने पूर्ण होऊन आठवा लागतोय.
आठवा लागतो.
आता 13, 14, आजची 12 आहे ना, 2 दिवस काही जमत नाही मग अजून 15 तारखेला मी जरा नियोजन लावतो, तो फोटो सेशन करून घेऊ आहे ना. तू काय म्हणते का फोटो सेशनला?
Photo section.
हा, ही फोटो सेक्शन म्हणती. 7व्या महिन्याचं हिचं फोटो सेक्शन बाकी आहे. मग अजून काय म्हणते सोनूची मम्मी?
अजून तर साडीच नाही घेतली मी.
कशाची?
7व्या महिन्याची.
फोटो सेशन करणं आहे ना आपल्याला, तर घरात किती साड्या आहे तुझ्याकडं?
मान राहत असतो.
घेणं पडते आहे ना. हा आपला मागं बी विषय झालता आहे ना, तर एक साडी घेऊन पडन तुला आता. तर असं आहे मंडळी, जेवणं वगैरे झाले आमचे. सोन्यानं आणि मायनं पहिलं जेवून घेतलं.
त्याला भूक लागली होती आणि ते लगे जेवले बी.
आम्हाला होतो उशीर जेवाला. आणि हिला बी म्हणतो मी की माया आधी जेवून घ्यायचं, तू कशाला थांबली होती मायाबरोबर जेवाला?
एकट्या माणसाला धकत नाही सोनू चोप्पा नंतर.
कोणाला? मला धकतं मला येऊन बसायचं बाजूला गप्पा मारत, मी जेवतो ना, तुला थांबायची काय गरज आहे इतका टाइम?
काही नाही होत.
मंडळी, बऱ्याच घरामध्ये बायको नवऱ्याच्या अगोदर जेवत नाही.
पद्धत आहे.
कधी कधी नवऱ्याला यायला उशीर होतो, 10, 11, 12 वाजते, तोवर बायको थांबती.
तशीच
ही लय चुकीची पद्धत आहे. काही काही जण घरी सांगून देते की तुम्ही जेवून घ्या, मग मला यायला उशीर होईल, हे होईल. पण काही काही ते बायको अगोदर जेवलेली चालतच नाही, टॉन्ट मारते तिला.
जसं जसं स्वभाव राहतो.
हा
आमच्या घरी काही तशी पद्धत नाही आहे, नाही काही मला टॉन्ट मारत नाही आणि आता
पद्धत याच्यामुळं नाही की आपलं बायको पुढं काही चालत नाही ना मंडळी, त्याच्यामुळं पद्धत नाही. <laughs> बरोबर आहे का नाही?
कशाच चालत नाही मी म्हणते ती भेटे
मी म्हणलं मी तिला थांब मी येतो मग जेवू संग, ते ए कोण थांबन इथं मरणाची भूक लागली म्हणू शकते की नाही?
असं
खरोखर सांगतो,
म्हणू शकते मी, पण मी नाही म्हणत ना.
म्हणू शकते ना पण.
हा.
हा, तर हेच सांगायचं होतं मंडळी तुम्हाला
काय सांगत होतो?
की थांबायची काही गरज नाही, जसं तुला तू जेवू शकते, तुला स्वातंत्र्य आहे, हेच सांगायचं होतं.
हा.
काय करावं मंडळी, रोज व्हिडिओ टाकायचा विचार करतो दिवसभर, तरी काही रिकामपण होत नाही. रात्री मग 11च्या नंतर व्हिडिओ टाकतो आम्ही. रात्री बी 11:15ला व्हिडिओ टाक, 11:30ला व्हिडिओ टाकला होता ना रात्री, तरी बी आपले जे पाहणारे मंडळी आहे ते पाहते बरं, 10-15 हजार तरी व्ह्यूज येते त्याला.
बिचारे त्यांची झोप होत नाही सोनूज पप्पा तुम्ही.
तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
थोडंसं टेन्शन हलकं झाल्यासारखं आहे म्हणा, आहे का नाही? काही येतं तुला टेन्शन सोनूची मम्मी?
ध्यानच नाही करत मी.
आहे ना? आज सोनूची मम्मीनं सगळं घर दार वगैरे आवरून काढलं. तुला बेड रेस्ट घ्यायला सांगितलेले ना डॉक्टरना, तर तू बेडवर जाती तरी दिवसभर?
मला तो गुदमरले आणि होईन तसं बसून राहायचं म्हणल्यावर.
तिनं आज सगळे भांडे कुंडे धुवून धावून मायनन सोनूची मम्मीनं.
आज कपाट पुसून काढले, कपाटावरचे जाळे काढले, फ्रीज स्वच्छ केलं आणि पुन्हा फॅन पुसून काढला. भरपूर कामं केले आज जे शिल्लकचे, म्हणजे रोजचं स्वयंपाक पाणी करून या कामं करून 2-2:30 पर्यंत आमचे कामं चालू होते, तर केले आम्ही आज. घरात जसं प्रसन्न वाटतं.
सोनूची मम्मी दिवा काऊन नाही देवासमोर?
चालू आहे ना.
पाहू दे.
नाही, आता जेवताना नाही हात लावत. चालू आहे ना.
तेल नाही त्याच्यात आहे ना?
तेल आहे त्याच्यात, वात थोडीशी खाली गेली.
अच्छा.
दिवा अखंडच चालू असतो.
पूजा पाती करा म्हणून कमेंट येते आपल्याला.
पूजा आपली रोजच पूजा होते.
बाकी ते वाचन बिचन वगैरे करती का तू? करती का पूजा? काय करती मग तू?
देव आणून.
वाचत नाही काहीच?
त्या दिवशी पाठ नाही केला का मग केंद्रामध्ये?
झालं का आता जिंदगीभर करायचं काम नाही आहे ना?
करते मी.
पूजा पाठ वगैरे करायचं आहे. तर असं आहे मंडळी, राहू दे सपोर्ट, लाईक, कमेंट करत जा. बाकी बोल मग, अजून काही राहिलं तू बोलायचं?
मी तुमच्या पुढे काहीच बोलत नाही सोनूच बाप.
तुम्हाला पुढं जात नाही. किती आज्ञाधारी बायको आहे तू बाई. असं आहे मंडळी, पण आपण कोशिश करतोय बरं का रोज व्हिडिओ टाकायची. रातचे 3 का वाजाला व्हिडिओ टाकायचा.
रातची नसते 3.
मग?
सकाळची 3 असते. 12च्या नंतर 1, 2, 3 असते ना, त्याच्यात सकाळ म्हणते. रातची नाही राहत 3.
4च्या नंतर होती सकाळ.
कोण म्हणत?
मीच म्हणतो, ती मध्यरात्र राहते 2 ते 3.
म्हणते रात्र नसते ती.
काय?
नसती ती, म्हणते रात्र नसतं ती.
ते ती काय असं ती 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 12च्या नंतर सकाळ होती.
12च्या नंतर.
मग काही काही लोक 12 वाजता झोपी जाती, मग ते सकाळी झोपती का रात्री झोपती?
सकाळी.
बर, तर असं आहे मंडळी. चला, धन्यवाद. Bye, see you in next video. धन्यवाद.